स्वातंत्र्य मिळालं, पण आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या आजही आत्ताच्या परिस्थितीलाही स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं नाही. प्रायव्हेट कंपन्यांना मोठं करण्याचं काम केलं म्हणजे सरकारी कंपन्या रिकाम्या होणार. सरकारी कंपन्या रिकाम्या झाल्या, प्रायव्हेट कंपन्या मोठ्या झाल्या की तुमचं आरक्षण मारलं गेलं. हिंदू जात लिहायला सांगतात, म्हणजे चांगलं आहे ना, लिहा ना, तुमची जात आहे ती लिहा. अहो नाही हो, कशी लिहिणार, मी ओबीसी आहे ना, मग मला आरक्षण मिळणार नाही. फक्त आपल्या बी एम सीमध्ये सफाई कार कर्मचारी आहेत, तिथे शंभर टक्के आरक्षण आहे, तेच फक्त त्यांनी सोडले आपल्यासाठी. जेवढ्या कंपन्या प्रायव्हेट होतील, सरकारी कंपन्या प्रायव्हेट होतील, तेवढे हिंदूचे देवळं वाढतात.
मी सोपान सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं ह्या आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला शब्द काही आपल्याला प्रगट करतील त्यांच्यामार्फत. त्यांना मी नम्र विनंती करतो.
मी काही मोठा व्यक् वक्ता वगैरे नाही आहे आणि मी व्यासपीठावरती कमी बोलत असतो. मी प्रथमतः माझा परिचय देतो की मी Sopan Pawar, All India General Insurance S C S T Employees Welfare असोसिएशनचा भारताचा जनरल सेक्रेटरी आहे. तसंच मी न्यू इंडियामध्ये ॲज ए डेप्युटी मॅनेजर म्हणून सरकारी नोकरीमध्ये एक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक विद्यार्थी आहे सरांचा. सर मला बारावीला बायोलॉजी शिकवायचे सिद्धार्थ कॉलेजला, तेव्हापासून आमची ओळख झाली. आणि विद्यार्थी दशेमध्ये असतानाच सरांनी मला मुवमेंटचं कामही सांगितलं आणि त्यावेळेस आम्ही खूप काही मुवमेंट राबवल्या. त्यानंतर सरकारी नोकरीमध्ये लागलो तरीही मुवमेंट चालूच असते. म्हणजे एवढा आमचा जुना परिचय. मी विद्यार्थी असताना आज त्यांनीच मला ह्या व्यासपीठावर बोलवलं, हे माझं मी भाग्य समजतो. आजचा जो विषय आहे नोकरी, सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण, मला वाटतं माझी शेवटचीच पिढी असेल सरकारी नोकरीमध्ये. माझ्यानंतर माझ्या मुलालाही मिळेल की नाही सांगता येत नाही. माझा मुलगा तर यू एसला गेला शिकायला, तो पुन्हा येणारही नाही. बोस्टनला शिकतोय, मास्टर की करतोय. आता काय बोलावं, विषय खूप गंभीर आहे, मोठा आहे, पण बोला बोलावं तर लागेलच. संविधानाद्वारे मिळालेले आरक्षण आणि खाजगीकरण या माध्यमातून बोलायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना एक गोष्टीवर विशेष भर दिला की भारत फक्त राजकीयदृष्ट्या स्वातंत्र्य असला तरी सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या अजूनही गुलाम आहे. या वाक्याला अनुसरून मी बोलेल, स्वातंत्र्य मिळालं झालं, पण आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या आजही आत्ताच्या परिस्थितीलाही स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं नाही. नोकरीमध्ये असताना आम्ही भरपूर डिस्क्रिमिनेशन बघतो. आज आमची संघटना काश्मीर ते कन्याकुमारीमध्ये आहे. जवळजवळ चाळीस हजार कर्मचारी आमचे संघटनेचे मेंबर आहेत.
मित्र, ज्यावेळेस आपण बघतो की आम्ही काम करत असताना की प्रमोशन असेल, पोस्टिंग असेल सरकारी नोकऱ्यामध्ये, तर जे क्रीम पोस्टिंग आमचं इन्शुरन्सचं असतं की जे क्रीम पोस्टिंग असते, जिथे बिझनेस असतो, गाड्यांचा वि विमा असतो, तिथे ते नक्कीच ब्राह्मण माणसाला देतील आणि जिकडे काही नसतो खेड्यागावामध्ये तिथे आपल्या माणसाला पोस्टिंग देतील. म्हणजे त्यांनी काम करायला जरी वाव मिळणार नाही, मग त्याला दाखवायचं की बाबा तुझ्याकडे काम करण्याची क्षमता नाही आहे, you are not giving any progress to company. तर हे चालत असताना ज्यावेळेस हे आरक्षणावरती आपण आज बोलतो, हे खूप अगोदरच त्यांनी आरक्षणावरती घाला घातला होता. ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पहिल्यांदा भारताचे पंतप्रधान झाले त्यावेळेस त्यांनी एक मिनिस्ट्री निर्माण केली, डिसइन्व्हेस्टमेंट मिनिस्टर, आणि त्याचे पहिले मंत्री डिसइन्व्हेस्टमेंट मिनिस्टरचे तो अरुण शौरी होता. त्याला मी स्वतः स्टेजवर जाऊन कानाखाली मारलेले यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये, कारण त्यांनी ते पुस्तक लिहिलं होतं वर्शिपिंग टू फॉल्स गॉड. त्यात आताही केसेस चालू आहेत आमच्या कोर्टामध्ये. आता हे आरक्षण नोकरीमध्ये, पण नोकरी सरांनी जो उल्लेख केला त्याचा धागा पकडून ते नोकरी मिळवण्यासाठी काय करावं लागतं? पहिल्यांदा शिक्षण. आता शिक्षणच एवढं महाग केलं आहे तर आपण आपल्या मुलाला तर इंटरनॅशनल स्कूलच्या बोर्डमध्ये जर के जीमध्ये पाठवायचं झालं तर आज वर्षाला चार ते पाच लाख रुपये फीस आहे. चार ते पाच लाख रुपये वर्षाची फीस डिवायडेड बाय ट्वेल्व जरी केली तर चाळीस एक हजार रुपये फीस येते. आणि आपला मिनिमम वेजेस एकवीस हजार रुपये सरकारने दिलेला. मिनिमम वेजेस ॲक्ट एकवीस हजार रुपये कमीत कमी पगार द्या. आणि जे आपले लोक मध्यमवर्गीय जे चांगले शिकतात त्यांचा पोलिसाचा जर पगार द्या ना, एक पी एस आयचा, त्यांचा पगारच पंचेचाळीस ते साठ हजार असतो. आता त्यांनी जर के जीच्या स्कूलमध्ये टाकायचं म्हटलं तर तो खाणार काय? इथनं सुरू होतं आरक्षणावरती घाला घालण्याचं फर्स्ट एंट्री फर्स्ट एंट्री. आता आपले मुलं काही काही शिकायचे, चला गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जाऊन, आता त्याचंही खाजगीकरण सुरू केलं आहे. त्याही शाळा सर्व प्रायव्हेट प्लेयर्सला चालवायला देत आहेत आणि मग त्या चालवायला दिल्या तर राईट टू एज्युकेशन ॲक्ट जो असतो, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवेश द्यायचा असतो, तो तिथे मारला जाईल आणि मारता येते. म्हणजे प्रथमतः एंट्री तिथनंही बंद केली जाते.
दुसरी गोष्ट, स्पर्धा परीक्षा आहेत. आपले मुलं जसं ते आंबेडकरवादी मिशन नांदेडला आहे, तिथे भरपूर आपले मुलं, मीही ट्राय केला होता तर आय एससाठी ट्राय करायचे, पण आता ह्या केंद्र केंद्र सरकार आल्यापासून बायलेटरल एंट्री दिलेली आहे. सचिव डायरेक्टली घेतले जातात त्यांचे, डायरेक्टली त्यांच्यापर्यंत सचिव येतो, म्हणजे ॲटोमॅटिकली तुमचा बॅकलॉग तिथे सुरू झाला, कारण तुमच्या पोस्ट फिल्ड होतात, म्हणजे बॅकलॉग दिसत नाही, म्हणजे आरक्षणाचा प्रश्न तिथे आलाच नाही आहे. रोस्टर असतं गव्हर्नमेंटचं, त्या रोस्टरमध्ये लिहिलेलं असतं की इथे एवढा बॅकलॉग आहे, हा आहे. मग केंद्रातील आपलं जे एच आर डिपार्टमेंट आहे तो वॅकन्सी काढतात त्या फिल करण्यासाठी. आता ह्या बायलेटरल एंट्रीमुळे जे आलेत तर त्यांचं संपलं, आरक्षण तिथे संपलं स वरच्या पोस्टवर. आता माझे एक मित्र आहे, मी उद्या भेटायला जाणार आहे, माझी दिल्लीमध्ये भेट झाली होती एअरपोर्टमध्ये जात असताना, संतोष भोसले म्हणून, ते पेशाने डॉक्टर आहेत, तर माझ्याच बाजूला बसले होते. मग ओळख झाली, म्हटलं काय करतात, तर ते म्हणे मी जॉईंट सेक्रेटरी आहे. म्हटलं कुठे आहे? तर ते अजित पवारांचे जॉईंट सेक्रेटरी आहे. अरे म्हटलं यार तुम्ही joint secretary, that means you are I A S officer. तो म्हणतो नाही मी I S नाही आहे, मी सर्जन आहे. म्हटलं मग तुम्ही इथे कसे काय? नाही म्हणे मला त्या शरद पवारांनी बोलून घेतलं आणि जा म्हणे तुम्ही जॉईंट सेक्रेटरी बना. मग म्हणजे त्या गव्हर्नमेंटची पोस्ट दिली इझिली. जे मुलं अभ्यास करतात, कितीतरी अभ्यास करतात I S होण्यासाठी, तिकडे आणून एक डॉक्टरला बसवलं, त्याला ना कुठली माहिती सामाजिक नाही आहे कुठली आहे. तर असे भरपूर आहे. आमच्या इन्शुरन्स सेक्टरला पण एक मिश्रा म्हणून होते, त्यांचा भाऊ आर एस एसचा राजस्थानचा प्रमुख. ज्यावेळेस मी त्यांना भेटायला गेलो तर म्हणलं, मी त्यांना ओळखलं यार, म्हणलं you are working with one broker firms previously. तो म्हणे yes. That how you are the joint secretary in central government? तो म्हणे नाही, मुझे बी जे पीने दे दिया. म्हणजे गेल्या वॅकेन्सी तिथल्या. आणि त्यानंतर त्यांनी आल्यावरती पहिलं काम काय केलं की प्रायव्हेट कंपन्यांना मोठं करण्याचं काम केलं. प्रायव्हेट कंपन्यांना मोठं करण्याचं काम केलं म्हणजे सरकारी कंपन्या रिकाम्या होणार, सरकारी कंपन्या रिकाम्या झाल्या, प्रायव्हेट कंपन्या मोठ्या झाल्या की तुमचं आरक्षण मारलं गेलं. आरक्षण ॲटोमॅटिकली प्रायव्हेट कंपन्या, आता कितीतरी प्रायव्हेट कंपन्या आहेत. आमच्याही कंपनी आज भारतातली एक नंबरची कंपनी होती, आशिया खंडातली एक नंबरची. आज तिचेही पायामुळं डगमगले आहेत.
गव्हर्नमेंट म्हणजे माझ्या इन्शुरन्सचं याच्यातलं सांगतो, गव्हर्नमेंट सांगतं की तुम्ही एवढाच प्रीमियम द्यायचा, जसं एल आय सीचं एवढाच प्रीमियम द्यायचा. आणि I R D A सांगतं, I R D एचा नियम सांगतो की एवढ्या प्रीमियमच्या खाली द्यायचं नाही, नाही तर तुम्हाला फाईन. पण प्रायव्हेटवाले कमी प्रीमियम देतात आणि I R D एवाले त्याला फाईन म्हणून एक लाख रुपये देत करतात आणि प्रीमियम जमा किती करतात ते दहा करोड, त्याच्या अगेन्स्ट एक लाख रुपये फाईन भरले तर ॲटोमॅटिकली पब्लिक तिकडे जाते, ती कंपनी वाढते आणि तिथे आरक्षण नाहीच आहे. आता आरक्षणचा मुद्दा आला की आम्हाला म्हटले जातात, मुलांनाही म्हटलं जातं की माझ्या मुलाला तो अनुभव आलाच होता शाळेत असताना, ते ठाण्याला सरस्वती विद्यालय म्हणून ब्राह्मणांची एक आर एस एसची शाळा आहे, तिथे मुलगा होता. तर त्यावेळेस ते जात लिहिताना माझा एक मित्र आहे, तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो की त्या कुणाला राग नका येऊ देऊ, तो ओबीसी आहे, शिंपी आहे, माझ्याच बिल्डिंगमध्ये राहतो, मोठा बिझनेसमॅन आहे. ज्यावेळेस आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला जायचो त्यावेळेस तो मला आर एस एसचा सांगायचं, सर्व आर एस एसचं असं आहे, आर एस एसचं तसं आहे. अरे मी म्हटलं माझा आणि त्याचा वैचारिक वाद होत होता. पण जेव्हा त्याचा मुलगा तीन वर्षापूर्वी, त्यांचे नाशिकचेच आहेत संदन शिवे, तीन वर्षापूर्वी दहावीला गेला आणि ऐरोलीच्या शाळेत होता, तर त्याचा जो फॉर्म भरायचा असतो बोर्डाचा, त्यावेळेस त्याचा एक कॉलम असतो धर्म आणि जात. तर त्यांनी सांगितलं की इथे तुमची धर्म लिहा, तुम्ही हिंदू लिहा. तर त्याला त्यावेळेस जाणीव झाली, खटकलं, तो म्हणे नाही नाही मी हिंदू नाही लिहिणार, मी शिंपी आहे, मी शिंपी लिहीन. मग त्याचा वादविवाद सुरू झाला त्या प्रि प्रिन्सिपल बरोबर. प्रिन्सिपल ऐकायला तयार नाही, प्रायव्हेट शाळा होती. मग असंच आम्ही सकाळी भेटलो तर मला म्हणतो पवार यार असं असं आहे, माझ्या मुलाला हिंदू जात लिहायला सांगतात. म्हणलं चांगलं आहे ना, लिहा ना, तुमची जात आहे ती लिहा. अहो नाही हो, कशी लिहिणार, मी ओबीसी आहे ना, मग मला आरक्षण मिळणार नाही. अरे बापरे, म्हटलं तुम्ही ओबीसी आहात, पाच वर्ष माझ्याबरोबर राहतोय, मला कळलं नाही. मग त्यावेळेस त्यांनी मी फोन केला प्रिन्सिपलला, म्हटलं मी सोपान पवार बोलतोय, मी रिपब्लिकन पक्षाचा मुंबईचा अध्यक्ष आहे, या नात्याने बोलतोय आणि मी होतोय, सरांना माहिती आहे. तर मी त्यांना म्हटलं जर तुम्ही त्याला बंद केलं हिंदू लिहिण्यासाठी तर मला तिथे यावं लागेल आणि तुम्हाला जाब विचारेल मग माझ्या पद्धतीने. दुसऱ्या दिवशी त्या पोराला शिंपी लिहायला लावली. म्हणजे कसं ओबीसीचा फायदा घेण्यासाठी जात आणि इतर वेळा हिंदू धर्म धर्म बा हिंदू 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 हिंदू. म्हणून मी म्हटलं कुणाला राग आहे येऊ देऊ नका, कोणी ओबीसी असेल तर, कारण बावन्न टक्के लोकसंख्या आहे, ती जर वन साईड चेंज झाली तर हे आरक्षण वगैरे आपण जे परिषद घेतोय ती घेण्याची गरजही नाही पडणार.
हातात त्यांच्या सत्तेच्या चाव्या त्यांच्या हातात खऱ्या तर आहेत, बावन्न टक्के लोकसंख्या असल्या कारणास्तव. मित्र, हे सांगत असताना मला एक उदाहरण द्यावं असं वाटतं की आरक्षण म्हणून मेडिकल कॉलेजचा एक विद्यार्थी होता, त्याला आरक्षण, अरे तुम्हाला आरक्षण मिळतं म्हणून तुम्ही सीट करता, ठीक आहे, आमच्याकडे पैसे नाहीत, आरक्षणाचे किती सीट असतात, चाळीस सीट असेल तर त्यातल्या दहा आरक्षणाचे असतात आणि वीस सीट ह्या मॅनेजमेंटच्या असतात. आता आरक्षणावरती आमची कट ऑफ लिस्ट लावली, समजा एटी नाईन पर्सेंट त्यांनी आम्हाला आरक्षण मिळेल, बरोबर. पण आमच्यापेक्षा ब्राह्मण हा पंचावन्न साठ टक्क्याने असतो, पण त्याच्या बापाकडे पैसे असतात, तो डोनेशन देतो दहा लाख रुपये आणि पोराला तिथे ॲडमिशन घेतो, मग ते आरक्षण नाही आहे का? म्हटलं हे काय, मग इथे गुणवत्ता कुठे आली? गुणवत्ताच्या ज्यावेळेस गोष्टी केल्या जातात त्यावेळेस पैशावरती गुणवत्ता तुम्ही विकत घेता, तर आमचे लोक स्वतःच्या डोक्याने गुणवत्तेचे सीट मिळवतात. हे आपण हल्ली आपले लोकही डेबिट करत नाहीत. आरक्षण म्हणलं ना यार तुम्ही आरक्षणावाले आहेत की लगेच आपला मॉरल डाऊन येतो, मॉरल डाऊन येतो. पण डाऊन न करता मी मुद्दामून काही विद्यार्थ्यांनाही सांगेल की हे छुपं आरक्षण आहे. आता आरक्षण जे आहे फक्त आपल्या बी एम सीमध्ये सफाई कार कर्मचारी आहेत तिथे शंभर टक्के आरक्षण आहे, तेच फक्त त्यांनी सोडले आपल्यासाठी. बी एम सीचं ते सफाई कर्मचारी तिथे शंभर टक्के आहे, दुसरं कोणच नाही आहे. तर ह्या गोष्टी करत असताना आपण त्याचा विरोध केला पाहिजे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला शेवट संपवतो, रणशूर साहेब पण आहेत बोलणारे. आता ह्या आरक्षण आणि प्रायव्हेट होतं याच्याकडे कुणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. मी आवर्जून सर तुम्हालाही सांगेल की तुम्ही याच्यावर वाचा फोडावी, रणशूर साहेब तुम्ही पण, कारण आपण म्हणतो प्रायव्हेटायझेशन होतंय, प्रायव्हेटायझेशन होतं, प्रायव्हेट कंपन्या येतात, त्याच्या सर्व्हिस चांगल्या आहेत, ते सर्व्हिस पटापट देतात. प्रायव्हेट बँका आहेत, प्रायव्हेट बँकात सर्व्हिस चांगली मिळते, गव्हर्नमेंट बँकेत गेलं की उशीर लागतो. ठीक आहे, ही थोडीशी आहे तफावत आहे, मीही मानतो. मी सरकारी कर्मचारी असल्यापासून मी सांगतो थोडीफार तफावत असते, पण आरक्षण प्रायव्हेट झाल्यावरती त्याचा एक छुपा प्रॉब्लेम असतो. जेवढ्या कंपन्या प्रायव्हेट होतील, सरकारी कंपन्या प्रायव्हेट होतील, तेवढे हिंदूचे देवळं वाढतात, तेवढे हिंदूचे देवळं मोठे मोठे होतात. ते कसे सर? गव्हर्नमेंटची जी कंपनी असते, समजा आमची ग महाराष्ट्र गव्हर्नमेंटची कंपनी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक इन्स्टिट्यूट आहेत, याच्यात एक सी एस आर फंड असतो. सी एस आर फंड असतो तो प्रॉफिटच्या दोन टक्के असतो, प्रॉफिटच्या दोन टक्के, आणि तो गव्हर्नमेंटला द्यायचा असतो ना, तर त्या संस्थेचं पूर्ण ऑडिट घेतात आणि तो विधायक कामासाठीच देतात.
एखाद्या शाळा बांधायची आहे, एखादं शौचालय बांधायचं आहे, अंगणवाडी, अशा याला देतात. मग आता प्रायव्हेट झाल्यावर आणि प्रायव्हेट झाल्यावर त्यांच्यावरती बंधन कुणाचं असेल? बंधन कुणाचंच नसेल. आज मला एक सांगा, जे भारताची लाखोची उलाढाल कंपन्या आहेत, समजा आपण एक उदाहरण धरलं शंभर कोटी, हे एकदम पॉईंट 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 वनचं हे आहे, शंभर कोटी, शंभर कोटीचं दोन टक्के किती झाला? दोन कोटी. त्यांना दोन कोटी हे असेच देतात ना आर एस एसला आणि मंदिरं बांधायला. म्हणून तर आपल्याला मोठे मोठे मंदिरं दिसतात आणि आपले विहारं कमी झालेले दिसत आहेत, म्हणजे त्याची अवस्था. आपण म्हणतो की ते लोक डोनेशन देतात, ते लोक त्यांच्या खिशातले नाही. हा सी एस आरचा जो फंड असतो तो लाखो करोड आहे, त्याचा गव्हर्नमेंटनी कंपल्शन केलेलं आहे दोन टक्के तुम्ही द्या. मग ते आता जेवढे जे हे आहेत साऊथचे, आता आमच्या मी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि आमच्या कंपनीचा सी एम डी श्रीनिवासन होता. ज्यावेळेस मी एका सी आर एस फंडसाठी गेलो की एका शाळेला द्या मदत म्हणून, आणि सरांच्या पेपरला पण मदतीसाठी त्यावेळेस गेलो होतो, केली कंपनीने मदत. तर त्यांनी म्हणे नाही नाही पवारजी हम इसके लिए नहीं कर सकते. मग मी त्याची कुंडली काढली. तो तीन वर्ष सी एम डी होता, तीन वर्षात त्यांनी साऊथमध्ये नव्वद टक्के मंदिरांना दो दोन टक्के दिले. आमच्या कंपनी आहे चौतीस हजार कोटीची, प्रत्येक वर्षाला चौतीस हजार कोटीचं दोन टक्के किती झाला? त्या तीन वर्षात त्यांनी एवढे मंदिरं बांधले. हे आज जे सगळे मंदिरं होत आहेत ना, हे सी एस आर फंडातून होत आहेत. तर हा जो धोका आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि जे जे सरकारी कर्मचारी असेल किंवा कुठेही प्रायव्हेटमध्ये जरी असतील तर आपण आपला अधिकार आहे तो की सी एस आर फंड तुम्ही कुठे युटिलाइज करताय, आणि तो युटिलायझेशन जर थांबलं तर ह्या प्रायव्हेट कंपन्याही थांबतील. आणि मग त्यांच्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत ज्या चालल्यात, काही आर एस एसचे क्लासेस चालतात, त्यांचे विद्यार्थी आहेत शिकतायत, त्याच्यावरती नक्कीच बंधन येईल आणि त्यातून ते समजतील. दुसरी गोष्ट शेवटची एक सांगतो. आता सरांनी सांगितलं की आरक्षण आरक्षण, आता सोळा सप्टेंबरला एक पत्रक काढलंय, गायकवाड म्हणून आहे उपसचिव डिपार्टमेंटचे मंत्रालयातले, वानखेडे साहेब असते तर बरं झालं असतं. परशुराम महामंडळ आहे, परशुराम महामंडळ त्यांनी स्थापन केलं ब्राह्मणासाठी. आणि पंधरा सप्टेंबरला सचिवांनी पत्रक काढलं की त्याच्या महामंडळाच्या अध्यक्षाला राज मंत्र्याचा दर्जा द्यावा, राज्यमंत्र्याचा दर्जा द्यावा आणि त्याचा सगळे अधिकार त्याला द्यावेत. कुठे बोंबाबोंब नाही, कुठे काहीच नाही.
फक्त आम्ही कधी आरक्षण म्हटलं की सुरुवात होते. याचं काय? मग हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधले हे आपल्यातले जे लोक आज तिकडे आहेत त्यांनी तरी आवाज उठवायला पाहिजे होता. मग हे महात्मा फुले महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, मग यांना का नाही? म्हणजे त्यांची संख्या एवढी कमी, पण ह्या दोनच नाही, दोन जमातीच आहेत फक्त भारतामध्ये ज्या संघर्ष करतात. एक म्हणजे बौद्ध समाज हा रस्त्यावरती उतरतो आणि संघर्ष करतो, आणि दुसरा म्हणजे ब्राह्मण समाज हा शांत बसून संघर्ष करतो. दोघांचे टफ फाईट होते इथे, ना तर मुस्लिमचे होत ना तर ख्रिश्चनाचे होत. तसेच जसं तो डॉक्टर असतात ना, डॉक्टर लोक कधीच आंदोलन करत नाही माझी फीस वाढवा म्हणून. त्यांनी वाढवली की आपण चुपचाप सहन करतो. त्यांनी म्हटलं की बाबा हजार रुपये दे, पण आपण म्हणत नाही की यार तू हजार रुपये कसली, दुसऱ्याकडे गेलो दोन हजार रुपये दे. त्या टाईपचे हे ब्राह्मणी कावे आहेत. हे रोखण्यासाठी आणि हे आरक्षण थांबवण्यासाठी आपण पुढे आला सर, परिसंवाद घेतलाय, मला तरी बरं वाटेल. माझं थोडं रेकॉर्डिंग करून ठेवा आणि मलाही द्या, म्हणजे मी तरी सांगेल माझ्या येणाऱ्या पिढीला, बाबा आम्ही आरक्षणावरती आवाज उठवला होता, नाही तर त्यांनी मला विचारायला नको तुम्ही काय केलं त्यावेळेस. मग त्यावेळेस संविधान तुमचा संपवत होते, आरक्षण संपवत होते, तुम्ही त्यावेळेस काय करत होता? तर मला सांगायला ते उत्तर राहील की अहो आम्ही करत होतो, झगडत होतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.